जोशीमठमधून हेमकुंड साहेबला निघणार आहे. तर आता करायला लागतंय नाव, नंबर, घरचा नंबर, आधार कार्ड. म्हटलं बाबा आम्ही पोरं पोरं चांगली तर ताटी पोरं. मग आता ही गोष्ट आमची इगोवर आल्या. एकोणीसशे दोन हजार रुपये रेट सांगतील. पाच किलोमीटर राहिले इथून. हा वॉटरफॉल वाईट फाटते वाईट. पहिल्यांदा बर्फ दिसला. दोन किलोमीटर राहिले. संपलोय संपलोय फायनली. जगातील सगळ्यात उंचीवरचा गुरुद्वारा.
वॉटरप्रूफ आहे मॅडम.
वॉटरप्रूफ आहे पण माझं.
चल.
मित्रांनो, सकाळी साडेपाच वाजलेत आणि आम्ही साडेपाच वाजता जोशीमठमधून हेमकुंड साहेबला निघणार आहे. तर आता टॅक्सी स्टँडला चाललो आहे. टॅक्सी पकडणार, गोविंद घाटला जाणार आणि गोविंद घाटला गेल्यानंतर आणि टॅक्सीत बसल्यानंतर तुम्हाला भेटतो. Okay, bye. बघा, हे गोविंद घाट अठरा किलोमीटर आहे फक्त इथून. एक तासभर लागेल पहाडी रस्ता असल्यामुळं. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहोत गोविंद घाटला. पंचवीस तीस मिनिट लागले, अर्धा तासात तुम्ही जोशीमठमधून गोविंद घाटला पोहोचताय. शंभर रुपये पर पर्सन तुमच्याकडून घेतील. आणि ही आपली गँग सगळी सात आठ जण आम्ही मित्रमंडळी आता गोविंद घाटापासून पुढं चाललो आहे. पुढे गुरुद्वारा आहे, गुरुद्वारापाशी तुम्हाला अजून एक गाडी भेटेल आणि ती गाडी तुम्हाला पुढं गावापर्यंत सोडून येईल. हा जो सनत सनत सुरुवात झालेली आहे. नाश्ता वगैरे केला आता. गोविंद घाटपासून असं तुम्हाला टॅक्सी भेटतील ज्या पुणा गावापर्यंत पन्नास रुपये घेऊन सोडतील. हे आता बसलोय आम्ही, आता जाणार पुणा गाव. पन्नास रुपये. मित्रांनो, जसं तुम्ही पुलना या गावाजवळ पोचताय ना, तर इथे तुम्हाला एक छोटंसं रजिस्ट्रेशन करायला लागतंय. नाव, नंबर, घरचा नंबर, आधार कार्ड वगैरे. जर काही इमर्जन्सी झाली त्यासाठी इथे एक रजिस्ट्रेशन करा. हे पुलना गाव आणि इथून आपला खरा जो बारा पंधरा किलोमीटर आहे, काही डिस्टन्स फिक्स नाही अजून, कोण वेगळं सांगते कोण वेगळं सांगते, तो चालू होतोय. आणि अजून एक गोष्ट आता घडली की आम्ही ज्या हॉटेलमध्ये खात होतो तिथे एक माणूस बसलेला आणि त्याला आम्ही जस्ट विचारलं की बाबा काय आहे, किती वेळ लागतोय, तर तो म्हणला दोन वाजतील तुम्हाला वरपर्यंत पोचायला आणि दोन नंतर वर जाऊन देत नाहीत आणि जे वर असतील त्यांना दोन नंतर खाली पाठवतात. मग अरे म्हटलं बाबा आम्ही पोरं पोरं चांगली तर ताटी पोरं आहे, किती वेळ लागेल तरी, काय माणूस ऐकायला तयार नाही. म्हटला तुम्ही एका दिवसात जाऊन येऊ शकतच नाही. मग आता ही गोष्ट आमची इगोवर आल्या. मग आम्ही प्रयत्न करणार आहे की एका दिवसात जायचं, दर्शन घ्यायचं आणि परत यायचं. Thank you.
सात वाजून पंधरा मिनिटांना सुरू केला आहे पुलना गावापासून. मला सांगत जाईन कधी कधी कुठं कुठं पोचलो. लठवीर ज्यावेळी घोडे भेटायला सुरुवात होते त्यावेळी तुम्हाला एकोणीसशे दोन हजार रुपये रेट सांगतील आणि तिथून एक पंधरा मिनटं पुढे जर चालत आला तर तुम्हाला
दूर रहना लाजमी मार दे। अभी बोल रहे हैं हजार रुपये।
हजार रुपयात घोडा.
हाँ क्या बड़ा रेट।
ठीक आहे, पण त्या गावापर्यंत, गावापासून पुढे एक चार पाच किलोमीटर तुम्हाला चालत जायचं आहे. आता चालायला सुरू.
इधर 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 जब आप भाई लड़ ले।
जय बाबा.
लेकिन मेरे पास चॉकलेट भी है, मैं
पोचलोय आता, थोडा रस्ता आमचा सफर झालेला आहे.
ना ये दूसरे हैं वो नहीं
ये ना
पंद्रह पे जाना है।
हेमकुंड साहेब तेरा किलोमीटर राहिले अजून.
जब आप भाई लड़ ले।
जायचं जय बाबा. <laughs>
तोड़ दिया।
बादाम जैसा है क्या?
हम्म, बादाम का गिरी टाइप. क्या बोलते हैं यार इसको?
बनाने यार भाई जी
पता नहीं है. खाओ भाई बस, पता
क्या बोलते हैं?
इसको पता नहीं है मैंने। अच्छा खाली तो पता चला है।
पता नहीं।
पहले लोग है,
हाँ ले लो ले लो वही ये भैया का पका हुआ होगा थोड़ा और कच्चे होंगे वो कच्चे होंगे।
टूट नहीं रहा यार, तो
मतलब हल्का बादाम जैसा ही।
तो कच्चा है ना, अभी पका हुआ होता तो टूट जाता कच्चा है।
टूट जाता है. हाँ पका हुआ है. छठी सर चलो चलो, नई चीज़ मिली. इसको पेड़ से निकालो और इसको फोड़ के खाओ.
ये ऊपर ये साइड
ये वाला
ये होगी, देखो तोड़ के देखो उसको।
जमीन बोल रहे हो क्या? मैं वो नहीं बोला। राम राम में जय श्री राम जो बोलते हैं ना, वो उसी में बोला।
फुटे नहीं रहा यार.
मारना नहीं रे।
आपल्याकडे कसे बदाम असतात ना, झाडावरून बदाम काढायचो, मोठे मोठे लाल, वरचं खायचो, त्यानंतर फोडत बसायचो आणि त्याच्या आतमध्ये जी गिरी निघायची बदाम, ते टाईपचे बदाम आहे. टेस्ट पण तशीच आहे.
घेऊनदार है क्या?
भुयंदर गाव, भुयंदर गावाजवळ पोचले. आता पुढे जाणार आपण घागरिया, भुयंदर, भुयंदर, भुयंदार
घेऊनदार वाला रास्ता उधर से गए ना वो।
मंदिर. दोन रस्ते, दोन रस्ते फुटलेले मागं, वरून खालून, खालून आलो जवळ पडतंय म्हणून. ठीक आहे, दोन्ही एकाच ठिकाणी एकत्र येतात. हे बघा काय नजारा आहे, वा वा वा. उंच उंच ढग आलेत, नदी, पहाड आणि ही आमची गँग.
घागरिया गाव झालं की तिथून एक छोटी नदी जाते, गुरुद्वारा येईल. गुरुद्वारामध्ये लंगर घ्या. लंगर झाल्यानंतर पुढं चाला. त्या पुढं आल्यानंतर तुम्हाला एक चेकपोस्ट लागेल. बघा दिसते पुढं चेकपोस्ट. तिथून त्या चेकपोस्टमधून तुम्हाला अकराच्या आधी पास व्हायचं आहे, म्हणजे तुम्ही पुढं हेमकुंड साहेब टायमावर पोचाल. आता आमचे पावणे अकरा वाजलेत, जे आम्ही आता इथून आरामात जाऊ शकतो. चढाई खूप भरपूर आहे, काळजी घ्या. ही चेकपोस्ट चार किलोमीटर, खतरनाक चढाई, खतरनाक. प्लेन रस्ताच नाही, पूर्ण स्लोप आहे, पूर्ण चढायचं तुम्हाला. वाटेत असे प्यायचे पॉईंट्स आहेत तुमच्यासाठी आणि घोड्यांसाठी. मित्रांनो, व्हॅली ऑफ फ्लावर आहे इथं, ती पण याच रस्त्यात चार किलोमीटरला आहे पुढं.
एक फोटो खिंचवा ले।
चुप रहो भाई, कुछ भी तुम लोग यार फोटो वीटो खींचने के लिए
ए बोल दिए चुप रहो, नहीं खिंचवाना।
<laughs> परेशान है यार वो. पहिले आधीच पहाडामध्ये मोकळं चालणं मुश्किल होते, त्यात ते बिचारे आज्या एवढं वय असून ओझं घेत चालल्यात आणि त्यांना तुम्ही फोटो काढू का म्हणून विचारताय, चिडणारच साहजिकच.
वो परेशान हो रखे हैं, वो घास उठा
पूरा फैला हुआ चारों साइड से।
पाच किलोमीटर राहिले इथून, बघू आता किती वेळ. पावणे नऊ वाजलेत जवळजवळ, हा दीड तास झाला आहे.
इसका ले रहे पता ही नहीं चला।
हा पहिला ब्रिज दिसतोय इथून. आता पाहूयात ब्रिज पासून कुठं जायचं आहे.
इसके इसका नाम क्या है?
चलो, भुयंदर गाव झालं की तिथून फक्त खडी चढाई आहे, फक्त चढायचं चढायचं आहे तुम्हाला. आता कुठंपर्यंत चढायचं आहे पुढे गेल्यानंतर सांगतो, पण चढाई आहे. खरा दम सुरुवातीपासून हा आत्ताच लागतोय चढायचा. मित्रांनो, आता घांगरिया विलेजमध्ये हे हेलिपॅड आहेत, हेलिपॅडजवळ पोचलोय, आर्मी कॅम्प घांगरिया. खरं सांगतो, भुयंदर भुयंदर गावापासून घांगरिया गावापर्यंत खतरनाक चढाई आहे, खतरनाक. म्हणजे अर्धा जीव इथंच संपतोय
फेंसिंग लगी है तो एयरपोर्ट है।
पोहोचेपर्यंत. ठीक आहे, आता वाजले साडेदहा, म्हणजे तीन तासात आम्ही जिथं टॅक्सी सोडतोय तिथून इथंपर्यंत साडेतीन तास लागले. बघूया आता, होप सो की पुढं पण गुरुद्वारापर्यंत सोडतील आताच, जेणेकरून आजच दर्शन घेऊन परत येता येईल. गँग आले, पण चढाई जास्त असल्यामुळं काही पोरं मागं राहिलेत, काही आम्ही पुढं आलो आहे. ठीक आहे गाईज, ओके. ही चेकपोस्ट आहे.
नहीं उठा रहे।
चेकपोस्टपासून हा रोड हेमकुंड साहेब, हा road valley of flower diversion, valley of flower या दिशेला आणि हेमकुंड साहेब हा वॉटरफॉल हेमकुंड साहेबच्या रस्त्यामधला मस्त नजारा. हा इथून रोड आहे आणि हा त्या बाजूने आम्ही आलो आहे. तवार आहे मित्र, आते आपली मजा मजेशीर आहे. वाईट पाडते वाईट, भयंकर चढाई आहे, भयंकर. कंटिन्युअस साडेपाच तास झाले चालतोय, दोन किलोमीटर राहिले आता. भयंकर चढाई खरं, भयंकर. पहिल्यांदा बर्फ दिसला. दोन किलोमीटर राहिले हेमकुंड साहेब आणि हा झरा आलाय भरून आणि हे बर्फ बघा. हा मित्रांनो, आयुष्यभर सांगतो, संपलोय संपलोय फायनली. हा गुरुद्वारा पोचलोय मी इथं. एक वाजून अडतीस मिनटं म्हणजे एक चाळीस, सात तास लागतात जवळजवळ नॉनस्टॉप जर यायचं म्हटलं गोविंद घाटपासून ते गुरुद्वारापर्यंत. लंगर आहे इथं, लंगर खाल्लं पाहिजे, सकाळपासून काय नाही खाल्लं. सत श्री अकाल मित्रांनो, जगातील सगळ्यात उंचीवरचा गुरुद्वारा हा बघा.
चल लंगर खा लेते हैं, भूख लगी यार।
हां बिलकुल सर, हा गुरुद्वारा आहे. पोचायला आम्हाला उशीर झाला आहे, त्यामुळं दर्शन काय होणार नाही, बाहेरूनच दर्शन घेऊन बघूया काय होतंय का. आणि आता आपण पोचतोय कुंडजवळ, हेमकुंड साहेबमधील हे कुंड, तिथं लोक बर्फात सुद्धा येऊन आंघोळ करतात, डुबकी घेतात, पवित्र होतात. असं एक कुंड आहे. मग आता मी पण विचार करतोय की या कुंडमध्ये आंघोळ करायचं. हे हेमकुंड साहेब गुरुद्वारा आणि याच गुरुद्वाऱ्याच्या साईडला आहे हा कुंड. वा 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 वा, खूप थंड पाणी आहे, खूप थंड वातावरण. आणि ह्या थंड वातावरण, या पाण्यात, थंड पाण्यात आंघोळ करणे म्हणजे खरंच शुद्धी शुद्धीकरण करण्यासारखं आहे. आणि आत्ता दोन वाजून वीस मिनटं झालेले आहेत, म्हणजे अडीच वाजता आम्ही इथून निघतोय. तर पाहूयात गोविंद घाटला किती वाजता पोचतोय. खूप थंडी आहे, एकदमच थंडी वाढली, वातावरण चेंज झालं, छोटा छोटा पाऊस पडत होता, बोलता पण येईना. हे लंगर
अरे यार यही ठंडा लग रहा है।
फकिंग
ठंडा नहीं है पानी,
अरे मादर
वॉटरप्रूफ है ना?
पूरा कन कनकनाता बर्फ वाला पानी है ये।
अरे कुछ नहीं है, इतना ठंडा नहीं है।
भाई ये तो
कौन है? अरे नंगे।
वॉटरप्रूफ आहे ना? वॉटरप्रूफ आहे पण माझं
चल
वायुवरती कृपा.
परत तेच ना.
लंगरमध्ये तुम्हाला खिचडी आणि चायची व्यवस्था. पोचलोय, खिचडी खातोय, चहा पितो आणि मग कुंडमध्ये आंघोळ करतो. वाहेगुरु वाहेगुरु.
थोड़ा उछल के बैठ जा उसके ऊपर।
आत्ता आलो आम्ही गांगरे विलेजजवळ. पोचायला जवळजवळ तीन साडेतीन तास लागले. उतरायला आम्ही एका तासामध्ये उतरलो. तर गांगरिया विलेजमध्ये गुरुद्वारामध्ये लंगरमध्ये थोडं जेवण करणार आणि त्यानंतर गोविंद घाट. Thank you.
मित्रांनो, तुम्ही जर एका दिवसात दर्शन घेऊन उतरण्याचा प्लॅन करत आहात तर तो थोडा मुश्किल आहे, कारण गुरुद्वारा दुपारी एक वाजता बंद होतो. त्यामुळं तुम्हाला आदल्या दिवशी घागरिया या विलेजमध्ये स्टे करावा लागेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून हेमकुंड साहेबच्या दर्शनासाठी जावं लागेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि उत्तराखंडमधील अजून प्लेसेस एक्सप्लोअर करण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. जय हिंद.
तर मित्रांनो, एक आनंदाची खबर अशी की आम्हाला ज्या माणसानं आमच्या युगोवर आणलेले की तुम्ही आज एका दिवसात हेमकुंड साहेबाचं दर्शन घेऊन येऊ शकणार नाही, तर आम्ही अकरा तासात हेमकुंड साहेबचं दर्शन घेऊन परत ज्या ठिकाणी नाश्ता केला, ज्या ठिकाणी तो माणूस भेटलेला तिथं चाललो आहे. त्याला आता फोटो फोटो दाखवणार आणि त्याचा इगो शांत करणार. अशा तऱ्हेने जर तुमच्या चालायचं असेल धाडस तर बारा तासात तुम्ही नॉनस्टॉप म्हणजे फक्त दोन ठिकाणी आम्ही थांबलो लंगरमध्ये खाना खाण्यासाठी आणि आंघोळ वगैरे करण्यासाठी. बाकी बारा तासात तुम्ही आरामात आरामात नाही पण थोडं करू शकताय पूर्ण यात्रा. अदरवाईज मग तुम्हाला एका ठिकाणी थांबवून दुसऱ्या दिवशी दर्शन घेऊन परत यावं लागेल. Thank you.